महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील लाखो अंगणवाडी सेविकांनी केले निर्णयाचे स्वागत. 2 मे एप्रिल महिन्याचे मानधनाबाबतची मोठी अपडेट, कर्मचाऱ्यांनी केले समाधान व्यक्त. पाहूया बातमी सविस्तर. मार्च आणि एप्रिल 2025साठी निधी वितरण. दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी शासनाने मार्च 2025च्या मानधनासाठी निधी वितरित करण्यास मान्यता दिली होती. त्यानंतर दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी शासन निर्णयानुसार एप्रिल 2025 महिन्याच्या मानधनासाठी 218 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. हा निधी एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांना देण्यात आला आहे. हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण ठरला आहे, कारण यामुळे केंद्र शासनाकडून निधी उशिरा प्राप्त झाला तरीही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांचे मानधन वेळेवर देणे शक्य होते. हा निर्णय घेतल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या उपजीविकेचा प्रश्न सुटला आहे आणि त्यांना आर्थिक सुरक्षा मिळाली आहे. शासनाच्या निर्णयाचे स्वागत. अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मार्च आणि एप्रिल 2025च्या मानधनासाठी निधी वितरित करण्याच्या शासनाच्या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. अंगणवाडी कर्मचारी संघटनेने या निर्णयाबद्दल समाधान व्यक्त केले आहे. या निर्णयामुळे राज्यातील अंदाजे लाखो अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दिलासा मिळाला आहे. त्यांना आता त्यांच्या 2 महिन्याच्या मानधनाची रक्कम मिळेल, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरळीत होण्यास मदत होईल. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस हे समाजातील कमकुवत घटकासाठी, विशेषतः बालके, गर्भवती महिला आणि स्तनदा माता यांच्यासाठी काम करतात. त्यांचे काम समाजासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे त्यांच्या कल्याणासाठी शासनाने अधिक ठोस पावले उचलावीत अशी अपेक्षा आहे.